नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो डॅमेज आहे, डॅमेजचा सी वन ग्रेड आहे तो पंचेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी पाच नंबरची रास आहे त्रेपन्न रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची रास आहे, ही चार नंबरची रास त्र्याहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. माल एकदम कडक आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी तीन नंबरची रास आहे, तीन नंबरची रास ब्याण्णव रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास एकशे चौदा रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, याची जी एक नंबरची रास आहे ती एक नंबरची रास एकशे सव्वीस रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो ज्यूसचा सी टू आहे हा तेरा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो सी वन आहे हा चांगला सी वन आहे, हा चांगला सी वन गेलेला आहे सेहेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, यामध्ये जो खरडा आहे, छोटावाला खरडा बी टू जो आहे तो सदुसष्ट रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो बी वन आहे, जो मोठावाला दोनशे ग्रॅम प्लस जो खरडा येतो तो गेलेला आहे पंच्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी गोटी आहे पाच नंबर रास आहे ती पंचावन्न रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी ही जी चार नंबरची रास आहे ती चार नंबरची रास चौऱ्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. आणि त्यानंतरची ही जी तीन नंबरची रास आहे ज्यामध्ये सात कॅरेट आहे ते गेलेले आहेत पंच्याऐंशी रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो दोन नंबर आहे हा दोन नंबर गेलेला आहे एकशे दोन रुपये किलोने गेलेला आहे. आणि त्यानंतर जो हा जो एक नंबर आहे तो एक नंबर तुम्ही पाहू शकता एकशे पन्नास रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो चार नंबरचा ग्रेड आहे जो एकशे तीस ते एकशे पन्नास ग्रॅम पर्यंत मटेरियल आहे यामध्ये, हा तुम्ही पाहू शकता एक्क्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरचा जो तीन नंबरचा याचा ग्रेड आहे तो शंभर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो दोन नंबरचा ग्रेड आहे तो दोन नंबरचा ग्रेड एकशे बारा रुपये किलोने गेलेला आहे. आणि त्यामध्ये हा जो एक नंबरचा ग्रेड आहे हा एक नंबरचा ग्रेड एकशे एकवीस रुपये किलोने गेलेला आहे. नंतर तुम्ही पाहू शकता, हा थोडा चित्रीवाला लॉट आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो सी टू जो आहे तो सी टू सोळा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो सी वन आहे, हा जो टिपक्यावाला सी वन आहे तो सहासष्ट रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ह्या लॉटची जी गोटी आहे चार नंबरची रास आहे ज्यामध्ये एकशे दहा पासून एकशे चाळीस ग्रॅम पर्यंत फ्रूट आहे ते बहात्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर त्याचा जो तीन नंबर आहे तो तीन नंबर गेलेला आहे पंच्याण्णव रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो दोन नंबरचा ग्रेड आहे हा दोन नंबरचा ग्रेड एकशे सोळा रुपये किलोने गेलेला आहे. आणि त्याची जी मोठी रास आहे एक नंबरची रास तुम्ही पाहू शकता, हा जो माल आहे एकदम अडीचशे तीनशे ग्रॅम प्लस जो माल आहे तो गेलेला आहे एकशे पासष्ट रुपये किलोने गेलेला आहे.
चलो, त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो सी टू आहे तो चौदा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी एकोणीस जाळ्या गोटी आहे, पाच नंबर रास आहे, हा पंचेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याचा जो चार नंबर आहे तो अठ्ठावन्न रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर खरडा माल पाहूया. हा जो सी आहे हा तुम्ही पाहू शकता, हा जो सी आहे सोळा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर याची जी चार नंबरची रास आहे, खरडावाला पूर्ण माल आहे हा, हा एक्केचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता याची जी तीन नंबरची रास आहे ही तीन नंबरची रास पन्नास रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची जी दोन नंबरची रास आहे ही दोन नंबरची रास पंचावन्न रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी मोठी रास आहे ती मोठी रास साठ रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकतो हा जो सी टू आहे हा सी टू सत्तावीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर हा जो सी वन आहे हा सी वन सत्तर रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याची जी पाच नंबरची रास आहे, जी गोटे आहे ती गेलेली आहे पंचावन्न रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता याची जी तीन नंबरची रास आहे ही तीन नंबरची रास त्र्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास चौऱ्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. टिपकावाला माल आहे, खरडा असलेला माल आहे, थ्रिप्स असलेला माल आहे. आणि ह्याची जी एक नंबरची साईज आहे ती नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर आपण अजून एक लॉट पाहूया ज्यामध्ये खरडा थ्रिप्स असलेला लॉट आहे पूर्ण. तुम्ही पाहू शकता हा जो हा जो डॅमेज आहे तो एकोणतीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर त्याचा जो सी वन आहे हा सी वन सत्तावन्न रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण खरडावाला माल आहे, सत्तावन्न रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याची जी चार नंबरची रास आहे ती बासष्ट रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची जी तीन नंबरची रास आहे ती तीन नंबरची रास पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास पंच्याण्णव रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी एक नंबरची रास आहे, एक नंबरची रास एकशे दोन रुपये किलोने गेलेली आहे. पूर्ण थ्रिप्सवाला खरडावाला माल आहे.